अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चार डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीनिमित्त आपण गुरुचरित्राचं पारायण करणार आणि हा गुरुचरित्र ग्रंथ जर ज्यांना कोणी कोणाला वाचणं शक्य होत नसेल, याचं पारायण करणं शक्य होत नसेल, तर एक खूप प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा जर तुम्ही केली तर पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर ज्यांना होत नसेल त्यांनी ह्या ग्रंथाचं पारायण नक्की करा. तर त्याचं पारायण कसं करायचं, ग्रंथ कोणता आहे, त्याची पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सर्वप्रथम गुरु आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्त्वाचं आहे. गुरूंचं स्थान आपल्या आयुष्यामध्ये असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि गुरूंचा जर आशीर्वाद आपल्या पाठीशी जर असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. तर बघा, आपले स्वामी, आपले गुरु हे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत. असंच कोणाच्याही घरी ते जात नाहीत किंवा कोणाकडूनही नाही कोणाकडूनही ते सेवा करून घेत नाही. त्यांची जर इच्छा असेल तर तुम्ही पारायणाला बसलेले असताना सुद्धा ते उठवू शकतात तुम्हाला. तर महाराजांची जर इच्छा असेल तरच आपल्याकडून सेवा होते. जर महाराजांची इच्छा नसेल तर आपण किती प्रयत्न केला तरी आपल्या आपल्यासमोर काही ना काही अडीअडचणी येतात आणि सेवेपासून आपण लांब जातो. त्याच्यामुळे जर तुम्हाला बघा तुमची इच्छा असेल, स्वामींची इच्छा असेल तुमच्याकडून सेवा करून घेण्याची, तर तुम्ही किती कामामध्ये असू द्या, किती तुमची बिझी लाईफस्टाईल लाईफस्टाईल असू द्या, तरीही स्वामी तुमच्याकडून सेवा करून घेतातच. पण जर तुमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण नाही झालं तर तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण करू शकता. पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं, कारण दत्त जयंतीनिमित्त आपण हे पारायण करणार आहोत. आणि बघा, कोणीही ह्या सेवेपासून वंचित राहू नका, कारण हा जो काळ आहे ना, हा सेवेचा काळ आहे आणि ह्या काळात आपण सेवा केली तर साक्षात दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, नृसिंह सरस्वतींची म्हणजे त्यांची आपल्यावर अखंड कृपा प्राप्त होत असते आणि भरभरून ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये जास्तीत जास्त सेवा करा आणि त्याच्या सर्व उच्च सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण, जो पाचवा वेद मानला जातो हा ग्रंथ. आणि याचं पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल तर संक्षिप्त श्रीमत गुरुचरित्र छोटा ग्रंथ आहे, तर ह्या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. तर हे पारायण तुम्ही दत्त जयंतीनिमित्त करायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही आता अठ्ठावीस तारखेपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे, तर तुम्ही अठ्ठावीस तारखेला हे पारायण सुरू करू शकता. एकूण त्याच्यामध्ये सात अध्याय असतात. रोज एक अध्याय वाचायचा जर तुम्ही बिझी असताल खूप जर. आणि तर रोज एक अध्याय वाचू शकता. जर तेही पॉसिबल नाही झालं तर दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे चार डिसेंबरला तुम्ही एका दिवसामध्ये पूर्ण ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजे सकाळी आपण सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये हे पारायण करून घ्यायचं. म्हणजे दत्त महाराजांचा जन्म दुपारी होतो तर त्यांचा जन्म व्हायच्या अगोदर आपलं हे पारायण पूर्ण आपण करायचं. तर जास्तीत जास्त तुम्हाला तीस ते चाळीस मिनटं ह्या सेवेला लागतात. तर बघा, तीस चाळीस मिनटामध्ये जर तुम्ही गुरुचरित्राचं हे पारायण केलं तर पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला लगेच अर्ध्या तासात मिळून जातं. तर बघा, आहे की नाही ही सेवा प्रभावी? तर बघा, मोठं गुरुचरित्र नाही वाचणं झालं तर मना आपण नाराज नाही व्हायचं आणि ही सेवा करायची. म्हणजे काही ना काही सेवा केल्याचं आपल्याला असं वाटेल तरी. आणि खरंच हा खूप प्रभावी ग्रंथ आहे. आणि आजच्या ज्या काही धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच जणाला सेवा करणं शक्य होत नाही मोठ्या गुरुचरित्र पारायणाची, मोठ्या गुरुचरित्राची, त्याच्यामुळे हे छोटं चरित्र आहे. तर आता कसं मोठे भागवत आहे, मोठं नवनाथ आहे, ते पण कोणाला बऱ्याच जणाला वाचणं होत नाही. त्याच्यामुळे हे छोटाले ग्रंथ आपल्या माऊलींनी काढलेले आहेत आणि याची सेवा आपण इझिली करू शकतो. म्हणजे किती लाईफ बिझ किती बिझी लाईफ असू द्या तरी आपण याची सेवा करू शकतो. तर याचे नियम अटी काय आहेत? तर बघा, नियम अटी वगैरे याचं काही नाही आहे. तुम्ही फक्त एक दिवसाचं पारायण करत असताल तर तुम्हाला न खाता पिता ही सेवा करायची, कारण कोणती सेवा आपण न खाता पिताच करतो. तर तसंच करायचं. पूजा वगैरे मांडायची तर तुम्ही देवघरासमोर सेवा करत आहात, स्वामींचं स्थान तुमच्या देवघरामध्ये आहे, स्वामी तुमच्या देवघरामध्ये आहेत, तुम्हाला पूजा वगैरे काही मांडायची गरज नाही. देवघरासमोर तुम्ही बसून ही सेवा करू शकता. द जर दत्त महाराजांचं मंदिर असेल तर स्वामी समर्थाचं केंद्र असेल आसपास, केंद्रात जाऊन जर केली तर अतिउत्तम. तिथे जाऊन पण तुम्ही हे एक दिवसाचं पारायण करू शकता. तर आपण पारायण करतो त्यावेळेस समोर पाठ चोरून घ्यायचं, म्हणजे सेम गुरुचरित्राचं पारायण कसं करायला बसतो आपण सेम तसंच बसायचं. श्रीफळ वगैरे घेऊन बसायचं, संकल्प करू शकता. महाराजांना श्रीफळ ठेवायचं, संकल्प करायचा आणि आपल्या ग्रंथाशेजारी पण एक श्रीफळ ठेवायचं, खाली आपल्याला आसन बसायला घ्यायचं, संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. एकूण सात अध्याय आहेत, पूर्ण सात अध्याय वाचून घ्यायचे. पूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळतं. पूर्ण सात दिवस तुम्हाला अडकून बसायची गरज नाही आहे, तुम्ही एका दिवसामध्ये हे पारायण करू शकता. आता मोठ्या ग्रंथाचं पारायण आपण एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर आपण घरी करू शकत नाही. ते राष्ट्रकल्याणासाठी कुठे सामूहिक सेवा असेल तर तिथे आपण सहभाग घेऊन एक दिवसाचं पारायण करू शकतो. घरी आपल्याला करायला परवानगी नाही आहे किंवा तीन दिवसाचं पण आपण घरी करू शकत नाही. आपल्याला घरी करायचं असेल गुरुचरित्र मोठं पारायण तर सात दिवसाचंच आपल्याला करावं लागतं. तर हा खूप छोटा ग्रंथ आहे, सात अध्यायाचा. आणि पूर्ण गुरुचरित्र बघा, मोठ्या गुरुचरित्रामध्ये एकूण बावन्न अध्याय आहेत. त्रेपन्नावा अध्याय ह्या आवर्तनिका आहे. बावन्न अध्यायाचा सार फक्त सात अध्यायामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे हे पण हा पण ग्रंथ तितकाच प्रभावी आहे, मोठ्या ग्रंथा इतकाच. त्याच्यामुळे याचं पारायण तुम्ही करू शकता. पारायण पूर्ण झालं की नैवेद्य आरती वगैरे करायचा. खूप सोपं आहे, पण शॉर्टकट सेवा आहे, पण तितकीच प्रभावी पण आहे. बऱ्याच जणाला मनामध्ये खूप असे विचार येतात, म्हणजे वाईट वाटतं, कारण ही सेवा ही हा जो काळ आहे ना सेवेचा आहे. इतरांना आपण सेवा करताना बघतो, अरे किती सेवा करतो, किती म्हणजे खरंच आपण ही सेवा करतो ना, तर त्या सेवे ती सेवा करताना एक मनात वेगळीच ऊर्जा असते आणि त्या ऊर्जेनेच आपण सेवा करतो. पण मग आपल्याला कुठे ना कुठे वाईट वाटतं, अरे त्याच्याकडून होते मग माझ्याकडून का होत नाही. तर तुम्ही मनात विचार न म्हणजे मनात किंतु परंतु न आणता तुम्ही याचं पारायण करू शकता. तुम्हाला स्क्रीनवर ग्रंथाचा फोटो दिसतो, त्याचं पारायण तुम्ही करू शकता. त्याच्यात पूर्ण डिटेल माहिती आहे, तुम्हाला कोणाला विचारायची वगैरे गरज नाही आहे. त्या तशी जशी माहिती दिली आहे त्याचप्रमाणे तुम्ही पूर्ण पारायण करायचं आहे. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.